श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिना सुरू आहे. या महिन्यात देव ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा अवतार असणाऱ्या दत्तात्रेय महाराजांची जयंती साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. आता दत्त पौर्णिमेनिमित्त आपण गुरुचरित्र पारायण करत असतो, स्वामीचरित्र सारामृताचे पठण करत असतो किंवा इतरही काही सेवा करत असतो. कारण की या काळामध्ये दत्तत्व हे हजार पटीनं कार्यरत असतं आणि आपण जी काही पूजा करू, जी काही सेवा करू तर त्या सेवेचे आपल्याला कित्येक पटीने फळ हे मिळत असतं. आता दत्त जयंती कधी आहे, तसेच दत्त जयंतीच्या दिवशी पूजा कशी करावी, सेवा कशी करावी, तसेच या दिवशी आपल्याला गुरुचरित्रामधील एक अध्याय पठण करायचा आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील येणारी सर्व संकटे नक्कीच दूर होतील व आपल्याला दत्तगुरूंचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तसेच मानसिक समाधान हे देखील खूप महत्त्वाचं आहे. मग आता या दिवशी सेवा व उपाय कोणते करावे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी दत्त जयंती म्हणून साजरी केली जाते. वर्षी दत्त जयंती ही 14 डिसेंबरला सायंकाळी 4 वाजून 58 मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी 15 डिसेंबरला दुपारी 2 वाजून 31 मिनिटांनी संपेल. आता आपण या दोन्ही दिवशी उपाय व सेवा करू शकता, पण दत्तजन्म हा आपल्याला 15 डिसेंबरला साजरा करायचा आहे, कारण की दत्तजन्म दुपारी 12 वाजता साजरा केला जातो. आता दत्त जयंतीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलात तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, जी काही सेवा करत असतो तर त्या सेवेचं फळ आपल्याला कित्येक पटीनं मिळत असतं, कारण की या काळामध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो त्या पूजेकडे देखील आपलं लक्ष एक केंद्रित असतं. मग आता या दिवशी आपल्या घरामध्ये स्वच्छता ठेवायची आहे आणि मग कोणतीही पूजा सुरू करायच्या अगोदर आपल्याला घरामध्ये गोमूत्रही शिंपडायचे आहे. अगदी बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये, तुम्हाला घरामध्ये संपूर्ण ठिकाणीही गोमूत्र शिंपडायचं, कारण नकारात्मकता आहे ती नकारात्मकता निघून जाते व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. आपण जी काही पूजा करतो, जी काही सेवा करतो ती सफल ठरण्यासाठी या दिवशी आपल्याला गोमूत्र हे शिंपडायचं आहे. तसेच पूजा देखील आपल्याला सफल ठरत असते. आणि या दिवशी दत्तजन्म आहे आणि आपण आपल्या दाराबाहेर रांगोळी काढायची. अगदी मोठ्या स्वरूपामध्ये रांगोळी काढणे शक्य नसेल तर अगदी छोटी रांगोळी काढली तरी पण चालेल. लक्ष्मीची पावलं काढायची आहेत पण आणि त्यामुळे आपल्याला हळदी कुंकू देखील टाकायचं आहे, कारण की या दिवशी पौर्णिमा देखील आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती येत असते. तसेच आपण उंबरठ्याचं लेपन देखील करायचं, आपला मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा, त्यावर देखील आपल्याला हळद आणि गोमूत्र एकत्र करून त्याने स्वस्तिक काढायचं आहे आणि स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथं स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कार्य, शुभ कामेही होत असतात. आता या दिवशी देवघरामध्ये देखील आपल्याला एक दीप प्रज्वलित करायचा आहे. अगदी तुम्ही आपल्या दिवसभर दीप प्रज्वलित करणे शक्य असेल तर आवर्जून दिवसभर दीप प्रज्वलित ठेवा. आता आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असते किंवा दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर आता मूर्तीला आपण अभिषेक करायचा आणि अभिषेक करत असताना अगोदर आपण शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. आपण तसे अभिषेक करत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहायचं किंवा श्री गुरुदेव दत्त हा मंत्र देखील जप केला तरी पण चालेल. पण या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तुम्ही 16 वेळा श्री सुक्तम, 16 वेळा पुरुष सुक्तम जरूर पठण करावे. अगदी 16 वेळा शक्य नसेल तर एक एक वेळा तुम्ही स्त्री सुक्त, एक वेळा पुरुष सुक्तम पठण केलं तरी पण चालेल. आता यामुळे दत्तगुरूंचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. किंवा अगदी हे शक्य नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत आपण अभिषेक करायचा आहे. त्यानंतर मूर्तीची स्वच्छ पुसून घ्यायची आणि स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा आपण यांना अत्तर लावायचं आहे. त्यानंतर त्यांना ज्या काही वस्तू प्रिय आहेत त्या वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहेत. आता मग आपण चंदन लावायचं आहे आणि अष्टगंध लावायचा आहे. तसेच दत्त महाराजांना जाई व निशिगंधाची फुलंही आवडतात. आता ही जर मिळाली तर अर्पण करू शकता किंवा अगदी तुम्ही पिवळ्या रंगाची फुलं अर्पण केली तरी पण चालतील. मग पिवळ्या रंगाची झेंडूची फुलं किंवा शेवंतीची फुलं तुम्ही त्यांना अर्पण करू शकता. तसेच आता ही सेवा करून झाल्यानंतर ना तुम्ही त्यांना नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे. मग तुम्ही बेसनचा लाडू बनवू शकता, पुरणपोळी बनवली तरी पण चालेल. आता या दिवशी आपल्याला गुरुचरित्रामधील एक अध्याय पठण करायचा आहे. आता हा अध्याय अगदी आपल्याला दुपारी 12:15 वाजता पठण करायचा आहे. जेव्हा दत्त महाराजांचा जन्म असतो तेव्हाच आपण हा अध्याय पठण करावा. तर गुरुचरित्रामधील आपल्याला चौथा अध्याय पठण करायचा आहे आणि हा दत्त महाराजांच्या जन्माचा अध्याय आहे. तर हा अध्याय आपल्याला पूर्ण पठण नाही करायचा आहे, तर आपण फक्त 41 ओव्यापर्यंतच हा अध्याय पठण करायचा आहे. मग या अध्यायामध्ये नक्की काय आहे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. पौराणिक कथेनुसार एकदा नारदजींनी महर्षी अत्रिमुनींची पत्नी देवी अनुसयांच्या पतिव्रतेबाबत कौतुक केले. त्यावेळी देवी सती, देवी लक्ष्मी आणि देवी सरस्वती देखील तिथे उपस्थित होत्या. नारदजींनी गेल्यानंतर तिन्ही देवांना ऋषी अत्रींची पत्नी देवी अनुसया हिचा धर्मभंग करण्याविषयी चर्चा सुरू झाली. देवतांनी त्यांचे पती देव ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना अनुसयांच्या धर्माची परीक्षा घेण्यास सांगितले. बळजबरीने तिन्ही देवांनी ऋषींचा वेश धारण केले आणि देवी अनुसयाच्या घरी परीक्षा घेण्यासाठी आश्रमात पोहोचले. देवी अनुसयेने देवांना भिक्षुकांच्या वेशात पाहून तिने त्यांना नमस्कार केला. त्रिमूर्ती म्हणाले की आम्हाला अन्न खाण्याची इच्छा आहे. त्यावेळी अत्रिमुनी आश्रमात नव्हते, तेव्हा देवी अनुसयेने त्रिमूर्तींना विनंती सहमती दिली आणि त्यावेळी तिन्ही देवांनी देवी अनुसयांना नग्न अवस्थेत भोजन देण्यास सांगितले. त्यावेळी देवी अनुसया खूप क्रोधित झाल्या आणि तिच्या दिव्यदृष्टीने त्यांना त्रिमूर्तीचे सत्य कळले. मग तिच्या तपश्चर्याच्या जोरावर देवीने तिन्ही ऋषींना 6 महिन्याच्या बाळामध्ये रूपांतरित करून आपल्याजवळ ठेवले. त्यांनी त्याची काळजी घेतली आणि भोजन दिले. पण पतीपासून विभक्त झाल्यामुळे तिन्ही देवांच्या पत्नी दुःखी झाल्या. मग नारदजींनी त्यांना घडलेली संपूर्ण कथा सांगितली. देवी लक्ष्मी, देवी सती आणि देवी सरस्वती यांनी तिघींनी देवी अनुसयेजवळ जाऊन तिची माफी मागितली आणि तिला त्रिमूर्ती परत मागण्यास सांगितले. आधी देवी अनुसयेने नकार दिला, पण नंतर माता अनुसयेने त्रिमूर्तीचे रूप परत केले. या त्रिमूर्तींनी देवी अनुसयेला आशीर्वाद दिला की ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा एक अंश तुझ्या गर्भातून जन्म घेईल. त्यानंतरच माता अनुसयेने भक्त दत्तात्रेयांना जन्म दिला. त्यांचे नाव दत्त ठेवले. महर्षी अत्रेंचे पुत्र असल्यामुळे त्यांना आत्रेय असे संबोधले गेले. त्यामुळे दत्त आणि आत्रेयांचे मिश्रण होऊन दत्तात्रेय हे नाव निर्माण झाले. भगवान दत्तात्रेयांची आराधना केल्याने त्रिमूर्ती प्रसन्न होतात, मुलांना आशीर्वाद देतात आणि आपल्या वैवाहिक जीवनात देखील सुख आणि शांती येते. तर आता या दिवशी आपण जर गुरुचरित्रामधील चौथा अध्याय जरूर पठण करायचा आणि अगदी तुम्हाला पठण करणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती श्रवण लावून श्रवण केला तरी पण चालेल. त्यानंतर 12:39 मिनिटानंतर आपण सेवा देखील करायची आहे. मग तुम्ही स्वामी चरित्र सारामृत पठण करू शकता. तसेच गुरुचरित्रामधील आपण 14वा अध्याय, 18वा अध्याय किंवा 9वा अध्याय हे तिन्ही अध्याय पठण करू शकता. 9वा अध्याय हा मनोकामना पूर्तीसाठी आहे आणि तुमची एखादी इच्छा पूर्ण होत नसेल तर त्यासाठी तुम्ही 9वा अध्याय हा पठण करू शकता. तसेच या दिवशी आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करत राहायचं आहे. आता आपण घरी देखील या सेवा करायच्या आहेत. तुमच्या जवळपास जर केंद्र असेल, दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तेथे देखील जन्मोत्सव साजरा केला जातो, भरपूर सेवा देखील केल्या जातात. मग तुम्ही तिथे जाऊन देखील सेवा करू शकता, कारण की केंद्रामध्ये मंदिरामध्ये जर आपण सेवा केल्या तर त्या सेवेचं फळ हे आपल्याला कित्येक पटीने जास्त मिळत असतं. तसेच या दिवशी अन्नदानाला देखील विशेष महत्त्व आहे. मग तुम्ही पिवळ्या रंगाची फळे ही अन्नदान करू शकता किंवा पिवळ्या स्वरूपामध्ये कोणतीही अन्नदान या दिवशी केलं तरी पण चालेल. मग बेसनचे लाडू दान करू शकता किंवा अगदी केळी दान करू शकता किंवा दुसरा कोणताही पिवळा पदार्थ असेल तर तो आपण या दिवशी दान केला तरी पण चालेल. आणि ह्या दानामुळे आपला गुरुग्रह हा बळकट होत असतो व आपल्या आयुष्यामध्ये कधीच कसलीच कमतरताही भासत नाही. तसेच या दिवशी आपण एक श्लोकी गुरुचरित्र देखील पठण करायचं आहे. ज्यांना 52 अध्यायी मोठे गुरुचरित्र वाचन पारायण करणे शक्य होत नसेल त्यांनी जर हा श्लोक पठण केला तर आपल्या गुरुचरित्र पारायणाचं संपूर्ण फळ हे मिळत असतं. दत्तांचा अवतार झाला कलयुगी श्रीपाठ पिठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती, करंजा ग्रामांतरी तीर्थे हिंडत पाताला, भिलवाडीचे या संगमा, तेथुनी मठ गणगापुरी वसे वारी दिनाची श्रमा.
हा श्लोक आपण या दिवशी 108 वेळा जरूर पठण करायचा आहे आणि देवापुढे बसून देवापुढे एक दीप प्रज्वलित करा आणि त्यानंतर 108 वेळा हा श्लोक पठण करावा. यामुळे आपल्याला दत्तगुरूंचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो व आपल्या आयुष्यामध्ये कधीच कसलीच कमतरताही देखील भासणार नाही. या दिवशी कुणासोबतही भांडणे व वादविवाद करू नका आणि याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचा बटनही प्रेस करा. यामुळे काय होईल म्हणजे कुठले नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझे कुठलेही व्हिडिओ मिस करणार नाही. त्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. आजच्यापुरतं एवढंच. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ.